श्री कामाक्षा देवी संस्थान समोरील श्री संत गजानन महाराजांचे हे मंदिर कारंजा शहरातील पहिले प्रथम निर्माण करण्यात आलेले पुरातन मंदिर म्हणून ओळखले जाते. तेव्हा श्रीच्या भाविकांना येथील मंदिरामध्ये साक्षात्काराची प्रचिती आणि अनुभूती आल्यामुळे जागृत श्री गजानन संस्थान म्हणून सदा मंदिराची प्रसिद्धी झाली आहे. त्या अनुषंगाने दर गुरुवारी श्री क्षेत्र शेगाव संस्थानच्या वेळापत्रकाप्रमाणे सकाळी आरती, नैवेद्य आरती व सायंकाळी आरती व दर गुरुवारी महाप्रसाद होतो. तेव्हा योगायोग म्हणून गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सेवाधारी श्री गजानन भाऊ कडू, भूपेंद्र भाऊ वडाळ व पत्रकार दामोदर जोंधळेकर यांचा वाढदिवस हा श्री गजानन महाराज संस्थान येथे करण्याचा संकल्प प्रचारक अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळातर्फे घेण्यात आला. तेव्हा हल्लीच्या पाश्चात्य पद्धतीचा प्रभाव आपल्या संस्कृतीबरोबरच दैनंदिन जीवनात अगदी वाढदिवस साजरा करण्याच्या पद्धतीवरही पडला आहे. वाढदिवसाला औक्षण करण्याची पद्धत बदलून त्याची जागा केक कापणे आणि मेणबत्ती फुंकणे यासारख्या पाश्चात्य पद्धतीने घेतली. मात्र या परंपरेला फाटा देत अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ कारंजा शहर प्रमुख तथा प्रचारक श्री संतोषदादा केळकर व सुनील भाऊ दशमुखे, प्रचार विभाग कार्यकारिणी सदस्य, श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम, जिल्हा सेवा अधिकारी वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने गजानन भाऊ कडू, भूपेंद्र वडाळ व पत्रकार दामोदर जोंधळेकर यांचा वाढदिवस श्री गजानन महाराज मंदिर पोलीस स्टेशन कारंजा येथे गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी आनंदाने साजरा केला. इत्यादी प्रकरणाची घोकंपट्टी करणे नसून आपल्या समाजातील विविध घटकांशी बांधिलकी असणे गरजेचे आहे. सामूहिक वाढदिवसाच्या उपक्रमात श्री गजानन महाराज पोलीस स्टेशन कारंजा येथील सेवाधारी श्री ठाकरे सर, वासुदेवराव सरदार, पिनेश सागानी, गजानन सोळंके, शुभम जिचकार, प्रसाद देशमुख, राजभाऊ असलमोळ, विजयभाऊ खंडार प्रचारक यांनी हिरारीने सहभाग घेतला व संतोषदादा केळकर यांनी त्रिमूर्तीचा वाढदिवस साजरा करीत असताना पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ व सन्मानचिन्ह व ग्रामगीता भेटवस्तू देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. तेव्हा जाणीव म्हणून सर्वांसोबत वावरण्याची व संवाद साधण्याची गरज आहे, असे श्री संतोषदादा केळकर, कारंजा शहर प्रमुख तथा प्रचारक यांनी आपले मनोगत व्यक्त केले व सर्वांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा व गजानन महाराज आपणास निरोगी उदंड आयुष्य प्रदान करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करून वाढदिवस साजरा करून शुभेच्छा देण्यात आल्या. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.